नात्यापासून गाडी जात नव्हती. आता नाते नावाचं गाव आहे, महाडपासून आपण एक 8-10 किलोमीटर गेलं की नाते, आणि तिथून पुढं 20 किलोमीटर परत रायगड. तर नात्यापर्यंत गाडी जायची. बाबासाहेब आंबेडकर नात्यापर्यंत गाडीने गेले आणि तिथून पायी चालत गेले, 20 किलोमीटर पायी चालत. पायथ्याला मुक्काम केला पाचाडला. दुसऱ्या दिवशी सकाळी उठून ते रायगडावरती गेले आणि जाताना गड चढताना सगळेजण घोषणा देत होते, असं वर्णन येतं शिवाजी महाराजांच्या घोषणा. बाबासाहेब आंबेडकरांनी संपूर्ण रायगड पाहिला, समाधीचं दर्शन घेतलं आणि बाबासाहेब आंबेडकर म्हणाले की गडावरती समाधी आहे पण शिवरायांची मूर्ती नाही, आपण पंचधातूची मूर्ती बनवूया. त्यांच्याच नियतकालिकात वर्णन आलेलं आहे. त्या दिवशीचा मुक्काम केला आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठून खाली आले. गडाच्या पायथ्याला मोठी सभा झाली. शिवरायांच्या विचार आपण पुढे घेऊन गेलं पाहिजे, आपण भेदभाव बाळगू नये, मुलामुलींना शिक्षण द्यावं, स्वच्छ राहावं, असं भाषण आहे त्यांचं. दुसऱ्या दिवशी ते महाडला आले. महाडला वडके नावाचे शिल्पकार, त्या काळातले नामवंत शिल्पकार, शिल्पकाराला भेटले आणि त्यांना छत्रपती शिवाजीराजेंच्या अनेक मूर्त्या तयार करण्याची ऑर्डर दिली. शिल्पकार वडकेने मूर्त्या तयार केल्या. बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतःच्या संग्रहामध्ये आणि आपल्या मित्रांना काही त्या शिवाजीराजेंच्या मूर्ती भेट दिल्या, असा उल्लेख समकालीन साधनामध्ये येतो. 1927 साली त्याच दरम्यान बदलापूर या ठिकाणी छत्रपती शिवाजीराजेंच्या त्रिशताब्दी 300व्या जयंतीनिमित्तानं मोठा कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते आणि त्यांचं सगळं भाषण आज देखील उपलब्ध आहे. तिथं केलेलं भाषण त्यांनी जे आहे ते आलेलं आहे, उपलब्ध भाषण आहे त्यांचं. त्यांच्या ज्या अनेक ग्रंथामध्ये विशेषतः अॅनिहिलेशन ऑफ कास्ट, जाती निर्मूलन नावाचं पुस्तक आहे, त्यामध्ये शिवाजीराजेंचे अनेक रेफरन्स त्यांनी दिलेले आहेत. Who were Shudras, शूद्रपूर्वी कोण होत्या, त्यांचा गाजलेला ग्रंथ आहे. त्या ग्रंथाचा उत्तरार्ध म्हणजे ग्रंथाचा जो उत्तरार्ध आहे, त्या उत्तरार्ध म्हणजे शिवचरित्र आहे. शिवाजी महाराज, त्यांचं कार्य, त्यांचा राज्याभिषेक, राज्याभिषेकाचं राजकारण याबद्दल विस्ताराने बाबासाहेब आंबेडकरांनी विस्ताराने लेखन केलेलं आहे. म्हणून शिवराय आणि भीमराय यांचा वैचारिक ऋणानुबंध आहे. बाबासाहेबांनी शिवरायांच्या प्रती नितांत आदर होता आणि तो त्यांनी वेळोवेळी व्यक्त केलेला आहे. तो कुठल्या भूमिकेतून, तर शिवाजी महाराज एक समतावादी, भेदभाव नष्ट करणारे, लोककल्याणकारी, रयतेचे राजे होते. आणि म्हणून शिवराय आणि भीमराय या महाराष्ट्राच्या इतिहासातील एक क्रांतिकारक, दिशादर्शक, जनमानसाला प्रेरणा देणारे महापुरुष आहेत आणि त्यांच्यावरचं गीत हे आभाळ नावाच्या चित्रपटामध्ये येत आहे. हे महाराष्ट्रासाठी खूप चांगलं वातावरण आहे, महाराष्ट्रासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे, मराठी प्रेक्षकासाठी खूप प्रेरणादायक आणि आनंददायी बाब आहे. मराठी प्रेक्षकांना जे राज काजी सर त्यातले अधिकारी पुरुष आहेत, चित्रपट क्षेत्रातले, म्हणजे काही चित्रपट क्षेत्रातला नाही, पण ते खूप मोठे समीक्षक आहेत, ते सांगतील की चित्रपटा का चालत नाहीत अशी एक तक्रार केली जाते. चांगले चित्रपट पण चालतात, दिशादर्शक चित्रपट पण चालतात. जय भीम चित्रपट आपण अनेकांनी पाहिला असेल, मी त्यावरती लिहिलं aesthetics of the Jai Bhim, याच्यावर मी एक लेख लिहिला.
जय भीम चित्रपटाचं सौंदर्यशास्त्र कशात आहे? त्या जय भीम चित्रपट मी पाहिला आणि तो विशेषतः कोरोनाच्या काळामध्ये आला होता. त्यावेळेस सगळं बंद होतं, 100% बंद होता देश. आणि तो काय चित्रपटगृहात आला नाही, कशावरती आलता तो? OTT वरती चित्रपट आलता, मोबाईलवरती पाहिला. आणि मला माझ्या माहितीप्रमाणे त्याला राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पुरस्कार पण मिळाले त्या चित्रपटाला. काय त्या चित्रपटामध्ये मला सांगा, अश्लीलता आहे का? का अश्लील संवाद आहे का? एखादं काय अश्लील गाणं आहे का त्यामध्ये? नाही, काहीच नाही. तो पण चित्रपट चांगले दर्जेदार दिशादर्शक चित्रपट देखील लोक पाहतात. आणि असा चित्रपट आभाळ नावाचा मराठी प्रेक्षकासाठी येत आहे, हे आपल्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे.